नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Goa Kokani Tadka. आज आपण करणार आहोत कोळंबी मसाला. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोळंबी, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, हे कोकम आहेत, आपल्याला 4 ते 5 कोकम घ्यायची आहेत, हळद, गरम मसाला, मालवणी मसाला आणि मीठ. तर चला सुरू करूयात कोळंबी मसाला. प्रथम आपण ह्या कोळंबीमध्ये हळद आणि मीठ टाकून घेणार आहोत. त्याला थोडंसं असं लावून ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण फोडणी घालणार आहोत. आपल्याला थोडं आधी हळद आणि मीठ लावायचं आहे. कुठचाही मच्छीचा किंवा चिकन वगैरे आपण आणलं की त्याला साफ केल्यानंतर हळद आणि मीठ लावून ठेवायचं असतं, त्यांनी त्या पदार्थाची आणखीन चव वाढते. तुम्ही पाहू शकता इकडे आता आपलं तेल गरम झालं आहे. आपण त्यामध्ये 1 चमचा भरून एवढं आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकणार आहोत. ती चांगली परतवून घेणार आहोत आपण. ही छान अशी तेलावर परतली आपली आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट छान तेलावर परतली आहे मी. आता मी ही कोळंबी टाकते. आपल्याला कोळंबीसुद्धा तेलावर परतवून घ्यायची आधी, त्यामुळे छान ती कडक होते आणि त्याची चव आणखीन वाढते. तुम्ही पाहू शकता इथे कोळंबीचा कलरही चेंज झाला आहे आणि ती साईजमध्ये छोटी झाली आहे, कडक झाली आहे. असं केल्यामुळे काय होतं, तर तेलावर जर आपण कोळंबी परतली ना की त्याची चव आणखीन वाढते मसाल्याची, कोळंबी मसाल्याची. आता आपण ह्यामध्ये एक एक मसाले ॲड करणार आहोत. इथे मी हा मालवणी मसाला घेतला आहे, हा मी 2 चमचे मालवणी मसाला टाकते. जर तुम्हाला कमी तिखट जास्त हवं असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आणि हा गरम मसाला आहे तो मी इथे 1 चमचा टाकते. आपण हे छान परतवून घेऊयात. आता मसाले कोळंबीला पण छान लागतात, असे परतल्यामुळे कोळंबीची टेस्ट आणखीन वाढते. ह्याला फार काही लागत नाही मसाले वगैरे, नेहमीचेच आपले रेग्युलर जे मसाले असतात तेच, फक्त तेलावर छान परतल्यामुळे त्याला चव छान येते. त्यानंतर मी आता इथे टाकणार आहे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण जे आहे रेग्युलर, ते मी इथे टाकते. हे आपण 2 चमचे भरून टाकणार आहोत, कारण की ह्या वाटणामध्येच आपल्याला ती शिजवायची आहे कोळंबी आणि त्याचा रसही तयार होतो. खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पाणी यामध्ये ॲड करायचं नाही आहे, पाणी कमीच टाकायचं आहे आपल्याला. असं छान परतवून घेतलं की त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. हे असं छान परतवलं की आपण हे पाणी आहे ते मी इथे गरम करत ठेवलेलं होतं, ते मी इथे ॲड करते. आपल्याला खूप जास्त असं पाणी टाकायचं नाही यामध्ये, थोडंच पाणी टाकायचं. जर आपल्याला थिकनेस जास्त वाटलाच तर आपण त्यामध्ये आणखीन पाणी ॲड करू शकतो.
पण खूप पातळ असा हा कोळंबी मसाला नसतो, त्यामुळे आपल्याला पाणी बेतानीच टाकायचे. त्यानंतर मी इथे हे कोकम टाकते. 4 ते 5 आपल्याला कोकम टाकायचे. मच्छीसाठी कोकम आवश्यकच असतं, त्यामुळे चव वाढते मच्छीची आणखीन. आता हे आपलं सगळं छान परतून झालंय. आपण पाणी पण टाकलं यामध्ये. आता आपण हे शिजत ठेवूया. झाकण लावून लावून ठेवायचं आणि ते शिजवायचं आहे आपल्याला. पाहूयात आपण कोळंबी शिजली आहे का. आपली कोळंबी पण छान शिजली आहे आणि कलर पण खूप छान आला आहे त्याला. आणि हा एवढाच थिकनेस ठेवायचा आहे आपल्याला, जास्त पातळ आपल्याला हे करायचं नाही आहे. खूप सारे मसाले टाकलं कीच पदार्थ छान होतो असं काही नाही आहे. कमी मसाल्यांमध्ये पण खूप छान पदार्थ होतो. तुम्ही नक्की ट्राय करा. खाण्यासाठी तयार आहे कोळंबी मसाला. तुम्ही छान गरमागरम तांदळाच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.